सिनेविश्वात सध्या बरेच सेलिब्रिटी नवं घर घेताना दिसतायत. त्यातच नुकताच विवाहबद्ध झालेला अभिनेता चेतन वडनेरेनं देखील नवं कोरं घर बांधलंय. घराचं बांधकाम सुरू होण्यापासून ते पूर्ण होईपर्यंतचा प्रवास त्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलाय. नाशिकमध्ये चेतननं हे नवं कोरं घर घेतलंय. तुम्हाला माहितीच असेल, चेतन हा मूळचा नाशिकचा आहे. दरम्यान काहीच महिन्यांपूर्वी चेतन हा अभिनेत्री ऋजुता धारप हिच्याशी विवाहबद्ध झालाय. तर आता लग्नानंतर हे कपल नव्या घरात शिफ्ट होणार असल्याचं दिसतंय. अगदी सुंदर आणि आकर्षक अशी घराची ठेवण दोघांनीही ठेवली आहे, ज्यामुळे घराला एक सुंदर असं रूप आलंय. दरम्यान चेतन आपल्याला ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत शेवटचा दिसला होता. तर त्याचे लाडके फॅन्स त्याला आता नव्या मालिकेत किंवा चित्रपटात पाहण्यासाठी देखील उत्सुक आहेत. तेव्हा चेतन आणि ऋजुताचं हे नवं कोरं घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा lokmatfilmy.